Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
पूजा खेडकर यांच्या अडचणींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसतेय. त्यांच्या बाबतीत रोज नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर झालेल्या आरोपांची चौकशी होणार आहे. पूजा खेडकर यांच्या दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्रावरून अनेक आरोप झाले आहेत. आता या प्रकरणी प्रमाणपत्र देणाऱ्यांची चौकशी होणार असून तोपर्यंत पूजा खेडकर यांचं प्रशिक्षण आठवडाभर थांबवण्यात आलंय. पूजा पंधरा ते एकोणीस जुलै या कालावधीत अकोल्यातील आदिवासी विकास प्रकल्पात इंटर्न म्हणून रुजू होणार होत्या. मात्र वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून याला स्थगिती देण्यात आली आहे. पूजा खेडकर यांच्या उमेदवारीची पडताळणी करण्यासाठी केंद्राने एक सदस्यीय समिती स्थापन केली आहे. केंद्राच्या अतिरिक्त सचिव दर्जाचे अधिकारी यांची चौकशी करत आहेत. दोन हजार तेवीसच्या बॅचचे अधिकारी खेडकर यांच्या उमेदवारीचे दावे आणि इतर तपशिलांची पडताळणी समितीकडून करण्यात येणार आहे. ही समिती चौकशीनंतर दोन आठवड्यात या प्रकरणाचा अहवाल सादर करणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.